सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत आता नगरराज कायद्याच्या अंमलबजावणीचा मुद्दा ऐरणीवर आलाय. शहरातील निर्णय प्रक्रियेत सामान्यांचा सहभाग वाढवण्यासाठी केंद्र सरकारने पारित केलेल्या नगरराज कायद्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी नगरराज बिल समर्थन मंच व नगर स्वराज्य फोरमने आक्रमक पवित्रा घेतलाय. या संदर्भात धुळे पत्रकार भवनात आयोजित पत्रकार परिषदेत अविनाश पाटील, गोपाळ निंबाळकर आणि रामदास कदम यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. 15 जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानापूर्वी या विषयावर जनमत जागृत करण्याचा निर्धार मंचाने व्यक्त केलाय. या मोहिमेची व्याप्ती वाढविण्यासाठी निवडणूक लढविणाऱ्या प्रत्येक उमेदवाराकडून कायद्याच्या अंमलबजावणीबाबत हमीपत्र भरून घेण्याचे आवाहन मंचाने केलंय. वॉर्ड सभा आणि प्रभाग समित्यांच्या माध्यमातून विकास कामांचे अधिकार थेट जनतेला मिळावे हा या कायद्याचा मुख्य उद्देश असल्याचे अविनाश पाटील यांनी सांगितलंय. या पत्रकार परिषदेला राज्याच्या नगर विकास विभागाचे माजी सहसचिव भाई नगराळे, निवृत्ती न्यायाधीश ॲडव्होकेट देसले यांसारख्या तज्ज्ञांची उपस्थिती होती. लोकशाहीच्या विकेंद्रीकरणासाठी हा कायदा अनिवार्य असून राजकीय पक्षांनी यावर आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि 15 जानेवारीला त्याचं सार्वत्रिक मतदान आहे आणि त्यामध्ये केंद्र सरकारमध्ये पारित झालेल्या नगरराज कायद्याच्या अंमलबजावणीसाठीचा आग्रह धरण्यासाठी आम्ही महाराष्ट्रात नगर स्वराज फोरमच्या माध्यमातून नगरराज बिल समर्थनच्या वतीने यासाठीचा आग्रही भूमिका घेतोय की लोकसहभाग आणि विकेंद्रित कार्यपद्धतीसाठी प्रत्येक महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत यामध्ये शहरी विकासाच्या अनुषंगाने नगरराज कायद्याची अंमलबजावणी करावी आणि त्या कायद्याअंतर्गत जी वॉर्ड सभा, एरिया सभा, प्रभाग समित्या आणि मग महानगरपालिका, महासभा यांच्या निर्णय प्रक्रियेमध्ये लोकांचा सहभाग त्याच्यातनं मिळावा आणि याबद्दल महानगरपालिकेच्या निवडणुकीत सहभागी असणाऱ्या राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि उमेदवार निवडणूक लढवणारे यांच्याकडनं या कायद्याच्या पाठिंब्याची आणि या कायद्याला अंमलबजावणी त्यांनी निवडून आल्यानंतर करावी याच्यासाठी हमीपत्र भरून घ्यावं असं आवाहन आम्ही करतो आहे. त्यासाठी आज आम्ही धुळ्यामध्ये पत्रकार संघाच्या पत्रकार भवनामध्ये पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्राचे माजी नगर सचिव, नगरविकास विभागाचे सहसचिव राहिलेले भाई नगराळे साहेब आणि धुळे जिल्ह्याचे न्यायाधीश आणि ग्राहक मंचाचे न्यायाधीश राहिलेले ॲडव्होकेट JT Desale आणि बाकीचे नगरराज बिल समर्थन मंचाच्या सहकाऱ्यांच्या उपस्थित पत्रकार परिषद घेऊन हे आवाहन केलं आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेगी.